श्री स्वामी समर्थ. आजची स्टोरी आहे आई वडील ती आणि तो. प्रेम करणं म्हणजे गुन्हा आहे असं तुमच्या मनाचा समज असेल तर ही गोष्ट तुमच्यासाठी आहे. साधारणपणे 20व्या शतकात म्हणजेच आजपासून 50 वर्षापूर्वी प्रेम करणं म्हणजे घोर पाप असे मानले जायचे. आज पाहायला गेलात तर अतिशय साधारण बाब बनली आहे. पण त्यातही अजूनही प्रेम म्हणजे घोर पाप आहे असं समजले जाण्याची काहींची मानसिकता आहे. आपल्या मुलीने बाह्य प्रेम प्रकरण न करता आपल्या जातीतील आणि परिचयातील अथवा समाजातील व्यक्तीशीच विवाह करावा असे या पालकांना वाटत असते. त्यामुळे अशा पाल्याच्या मुली देखील आपल्या आईवडिलांच्या मानसन्मानासाठी प्रेम करण्यापासून चार हात लांब राहतात आणि घरच्यांच्या संमतीने लग्न करतात. त्यांना असे वाटते की घरच्यांचं नाक न कापता त्यांची मान ताठ राहावी. खैरेवाडीची ही एक लहान पण मोठी वैचारिक गोष्ट. दोन लहानपणीच्या मैत्रिणी कोमल आणि जुलिशा एकत्रितपणे शाळा कॉलेज शिकून मोठे झाल्या. मात्र जेव्हा कॉलेजची पायरी चढले त्यावेळी दोघीही प्रेमाच्या विरहात बुडून गेल्या. कोमलच्या आयुष्यात आदित्य तर जुलिशाच्या आयुष्यात आकाशने घर केले होते. तसे दोघांच्याही घरचे प्रेमविवाहाच्या विरोधात होते. पुढे काही वर्षे अशीच शिक्षणात जात होती आणि हळूहळू सर्वांचे शिक्षण पूर्ण होऊन चौघेही चांगले नोकरीला लागले होते. कोमल आणि जुलिशाच्या घरी लग्नाची बोलणी सुरू होती. कोमलने आदित्यविषयी सर्व काही घरी सांगून दिले होते. अगोदर घरच्यांनी प्रचंड विरोध दाखवला. मात्र यानंतर आदित्यबाबत कोमलच्या घरच्यांनी सर्व माहिती घ्यायला सुरुवात केली. आदित्य एका चांगल्या घरातील सुसंस्कारी व चांगल्या हुद्द्यावर नोकरी करणारा युवक असल्याने घरच्यांनी या लग्नाला मान्यता दिली आणि कोमल आदित्यच्या प्रेमाचे लग्नात रूपांतर झाले. कोमलच्या प्रेमविवाहामुळे जुलिशाच्या घरचे नाक मुरडत होते. त्यामुळे जुलिशा आकाशबद्दल घरात सांगण्यास घाबरत होती. ती आकाशला वेगळे होण्यासाठी समजावत होती. अशा एका एकांताच्या ठिकाणी दोघे बोलण्यासाठी भेटतात. जुली, तू एक प्रयत्न तर कर यार. आदित्य, कोमलने समजावले ना तुला, तू प्रयत्न कर. आपले प्रेम आहे एकमेकांवर. भिजल्या डोळ्यांनी आकाश तिला विनवणी करत होता.
आकाश, माझ्या घरचे या लग्नाला विरोधात आहे रे. त्यांना ही सगळी फालतूगिरी वाटते रे. हे शक्यच नाही. जुलिशाही रडून सांगत होती. अगं पण काय वाईट आहे माझ्यात? तुझ्याशिवाय कधी कुणाचा विचार तरी केला का मी? घरच्यांचा आदर करतो, वडीलधाऱ्यांचा आदर राखतो. चांगल्या सुशिक्षित आणि नोकरीला पण आहे. कुठे कमी पडतोय मी? आकाश तिचा हात हातात घेऊन विचारत होता. नाही, तू कमी नाही रे कुठेच. पण प्रेमविवाह ही पद्धत मुळात माझ्या घरच्यांना नकोय. त्यांची बेइज्जती होईल गावात. माफ कर पण मला माझ्या आई वडिलांचा विचार आहे. आणि मी आधीपासूनच म्हणत आले की लग्नाबाबत मी तुला कोणताही शब्द नाही देऊ शकत. जुलिशा आपल्या पद्धतीने त्याला समजावत होती. जुलिशा, एक प्रयत्न तर कर गं. कोमलच्या घरी काय वेगळं होतं बघतेस ना? 6 महिने झाले किती छान सुरूये. आकाश तिला जवळ घेऊन बोलू लागला. प्लीज आकाश, मी माझ्या घरच्यांना समजवेल एवढी डेअरिंग नाही माझ्यात. तू प्लीज समजून घे आणि इथेच थांब. रुमालाने स्वतःचे डोळे पुसत जुलिशा म्हणाली. जुलिशा, तू एकदा हिंमत दाखव फक्त, नाहीतर मी भेटतो तुझ्या वडिलांना. आकाश स्वतः तिच्याजवळ जाऊन बोलला. आकाश, तू असे काहीही करणार नाहीस, माझी शपथ आहे तुला. जुलिशाने त्याच्या हात डोक्यावर ठेवला. जुलिशा, तू हे चुकीचं केलंस. ठीक आहे, प्रेमाखातर मी तुझी शपथ मोडणार नाही. पण एक लक्षात ठेव, या जीवनात तू नाही तर कोणी नाही. आजन्म एकटाच राहील. असे म्हणत आकाश तिथून निघणार तोच जुलिशाचा भाऊ जयवंत समोर आला. त्याला पाहताच आकाश घाबरला. मात्र जयवंत जागेवर उभा असल्याने आकाश त्याच्या बाजूने निघून गेला. आकाश निघून जाताच जुलिशा पुरती घाबरले. दादा, ते तो माझ्या कॉलेजचा मित्र. आम्ही ते बोलायला भेटलो इथे. एक डिस्कशन.
पैलवान असलेल्या धिप्पाड भावासमोर उभा राहून जुलिशाची पाचावर धारण बसत नव्हती. तिला काय बोलावे सुचेना. ती रुमालाने डोळे आणि चेहरा पुसण्याचा केविलवाणा प्रयत्न करू लागली. जयवंतने तसेच तिच्या हाताला धरून जीपमध्ये बसवले आणि घराकडची वाट धरली. गाडी रस्त्यातून पुढे आली आणि गावात घुसण्याऐवजी त्याने सरळ नेली. दादा, आपण कुठे जातोय? दबक्या आवाजात जुलिशाने प्रश्न केला. मात्र जयवंत काही बोलला नाही. गाडी आकाशच्या गावाच्या दिशेने निघालेली पाहून जुलिशा घाबरली. दादा, अरे तू मला सांग ना काय करतोयस? प्लीज घरी, प्लीज चल घरी दादा. जुलिशा रडू लागली. जयवंत तिच्याकडे न पाहता, काहीही न बोलता शांतपणे जीप चालवत होता. पाहता पाहता आकाशचे गाव आले आणि जीप त्याचे गाव सोडूनही पुढे निघाली. आधी आकाशला मारहाण होईल असे वाटत असताना दादा आता गाडी कुठे घेऊन चाललाय हे तिला कळेना. काही वेळानंतर एका गावातील वाडीत जयवंतने गाडी नेली आणि एका घरासमोर उभी केली. जयवंत गाडीतून उतरला तसे जुलिशाही त्याच्या मागे गेली. हे कुणाचं घर आहे दादा? मला इथे का आणलं आहेस? जुलिशा विचारू लागली. जयवंतने तिचा हात धरला आणि तिला घरात नेले. घरातील हॉलमध्ये एक फोटो लावला होता. त्यासमोर दोघेही उभे राहिले. दादा, काहीतरी बोल, कोण आहे ही? मला का आणलेस इथे? जुलिशा फोटोकडे पाहून गोंधळून बोलली. वैष्णवी. जयवंतच्या तोंडून पहिल्यांदाच शब्द फुटले. वैष्णवी कोण आहे ही? मला काय कळेना दादा. जुलिशाला काही सुचेना. माझी पोरगी आहे ती. माझी एकुलती एक लेक. पाठीमागून आलेल्या एका व्यक्तीने उत्तर दिलं. तसे जुलिशा मागे वळली. जयवंतची नजर मात्र फोटोवरून हटत नव्हती. मी गणपत ढोले पाटील, या गावचा पोलीस पाटील. एकेकाळचा राजा माणूस. आज पण पैशाने, रुबाबाने राजाच आहे. पण पैसा असून हा राजा शेवटी भिकारीच आहे. असे म्हणून ती व्यक्ती ओसरीवर बसली. अंगात जॅकेट, खाली धोतर, डोक्यावर एटदार टोपी आणि चष्मा घालून तो व्यक्ती बसला होता.
जुलिशा, तुला काय वाटलं आकाश आणि तुझं प्रेम प्रकरण मला माहीत नाही? सगळं माहीत होतं मला. आज मुद्दाम तुमच्यातील बोलणं ऐकायला मी तिथे आलो होतो. पण तुमचं बोलणं ऐकून मला काय करावं कळेना म्हणून तुला तुझ्या हातातून नेमकं काय पाप घडतंय हे दाखवून द्यायला इथे आणलं. जयवंत बोलू लागला. दादा सॉरी, पण आता मी तुम्ही सांगाल त्याच्याशी लग्न करणार आहे. मी आकाशला लग्नाचं वचन पण दिलं नाही आणि आमच्यात असं काही चुकीचं पण घडलं नाही कधी. जुलिशा बोलू लागली. जुलिशा, तुला माहीत आहे का हा फोटो कुणाचा आहे ते? जयवंतने पुन्हा तिचे लक्ष फोटोकडे वेधले. हा या काकांची मुलगी आहे ना ती वारली ना? जुलिशा कुतूहलाने बोलली. त्यांची मुलगी आहेच, पण ही कदाचित तुझी वहिनी असती. जयवंतच्या डोळ्यात पाणी आले. काय दादा? तुझं हिच्यासोबत? जुलिशाला आश्चर्याचा धक्का बसला. होय. मगाशी तिथे आकाश बोलत होता, पण मला असं वाटत होतं की हा मीच आहे काय, जो प्रेम मिळवण्यासाठी स्वतःचा जीव मारतोय. तो बाजूने गेला आणि मी बघतच राहिलो. जयवंत ओसरीवर चालून बोलू लागला. पण दादा, मग लग्न का नाही झालं? जुलिशा विचारू लागली. माझ्यामुळे नाही झालं लग्न. पाठीमागे बसलेल्या गणपत पाटलांनी बसल्या बसल्या खाली मान घालून उत्तर दिलं. म्हणजे काय काका? जुलिशा त्यांच्याकडे पाहून विचारू लागली. गावचा पाटील ना मी. पाटलांचे काळजे त्यांच्या फेट्याची माझ्या लेकीनं मला कधीही भानगड नाही घडू दिली. पण तुझा भाऊ जयवंतने एकदा स्वतः इथं येऊन माझ्या लेकीचा हात मागितला. गर्वाने माजलेल्या मी तुझ्या भावाला लाथाबुक्क्यांनी मारून घराबाहेर काढलं आणि त्याच लगीन सराईत लेकीचे हात पिवळे करून लांबच्या गावी पाठवले. काय माज होता या पाटलाला. मिशा ताणून गावात हिंडायचं म्हणजे जणू काय गावचा राजाच. पण एकुलत्या एका माझ्या लेकीचं सुख नाही ओळखू शकलो. तिच्या काळजावर घात करून तिला आमच्या समाजातल्या एका तालेवार घरात दिली. असे म्हणून गणपत पाटलांनी डोळे पाणावले. पण पुढे काय झालं काका? जुलिशाने खाली बसून गणपत पाटलांच्या खांद्यावर हात ठेवून प्रश्न केला. जातीने माझ्या पोरीची माती केली. असे म्हणत गणपतराव ढसाढसा रडू लागले. काका शांत व्हा. नक्की काय झालं ताईंसोबत? जुलिशा विचारू लागली. गळा दाबून मारून टाकलं तिच्या इज्जतदार नवऱ्याने. जयवंतने पाठीमागून उत्तर दिले. दादा पण का? हे ऐकून जुलिशाला धक्का बसला. त्याला काय विचारते पोरी, या कमनशिबी बापाला विचार. असे म्हणत ते आपले डोळे हाताने पुसू लागले. काका मला प्लीज नीट सांगा. मला काय कळेना. आधीच दादा इथे का घेऊन आलाय तेच समजेना. जुलिशा गोंधळून गेली.
तिच्या प्रेमविवाहाला विरोध करून जातीतील लग्न लावून दिलं. पण त्या सैतानानी माझ्या पोरीचं हाल केलं. बापाची इज्जत राखावी म्हणून पोरगी एका शब्दाने बापाला काय बोलली नाही. वर्षभर संसार झाला आणि एका रात्रीत भाडखाऊ पक्का दारू पिऊन माझ्या लेकीला घाणघाण शिव्या देऊ लागला. आई बापावरून तिला काय ते ऐकवेना. ती ओरडली. त्याच्यात त्या सैतानाने त्या दारूच्या नशेत कोयता फिरवला माझ्या बाळाच्या मानगुटीवरून. गणपतराव ढसाढसा रडू लागले. तळहाताच्या फोडासारखी जपली गं तिला, पण तीच चूक नाही ओळखू शकलो गं, नाही ओळखू शकलो. असंच प्रेमाचं लग्न लावलं तर गावात नाक कापलं जाईल वाटायचं. काय म्हणतील गावातली लोकं असं वाटायचं. पण आज गणपत पाटील जेवलाय की मरून पडलाय, घरात एक भाडखाऊ डोकवना गावातला. माझ्याकडे आणि याचा विचार केला मी माझ्या पोरीसाठी. आपले दोन्ही हात फोटोकडे जोडून रडू लागलो. आबा शांत व्हा, जे झालं ते झालं. आता काय ते बदलता येणार नाही. पण आपण दुसऱ्यांना पण बदलू शकतो ना? असे म्हणत जयवंतने गणपत पाटलांना सावरले. दादा, तुला आता नेमकं काय म्हणायचं आहे? जुलिशा त्यांच्याकडे पाहत म्हणाली. सांगतो तुला, चल घरी. असे म्हणत जयवंत जुलिशाला घेऊन घराकडे निघतो. जयवंत जुलिशाच्या प्रेम प्रकरणाबद्दल घरात सर्व काही सांगून टाकतो. हे सर्व सांगितल्यानंतर त्याने त्याच्या प्रेम प्रकरणाबद्दल जे काही घडले तेही त्याच्या घरात सांगितले. घरच्यांनी या गोष्टीवरून खूप विचार केला आणि त्यांनी आकाशची माहितीही काढली. आकाश आपल्या व्यक्तिमत्वात कुठेच कमी पडत नव्हता. शिक्षण, नोकरी, घरदार या सर्वात त्याने स्वतः घडवले असल्याने त्याला नाकारण्यासाठी प्रेमविवाह हेच एक कारण बनले होते. शेवटी सर्व बाजूने विचार केल्यानंतर कोमल, आदित्य पाठोपाठ आकाश आणि जुलिशाचे देखील विवाहात रूपांतर झाले. आज शहरातील, गाव खेड्यातील कित्येक पालक प्रेमविवाहाला अनेक कारण देऊन नाकारतात. कुणाची जात आडवी येत असेल, कुणाची आर्थिक परिस्थिती तर इतर मतभेद यामुळे जातीच्या नादात कितीतरी मुलींच्या आयुष्याची माती झाल्याचे नेहमी दबक्या कानांनी हे ऐकायला मिळते. पण याचा अर्थ असा नाही की प्रेमविवाहच काय तो चांगला. बऱ्याचदा इथेही काही गोष्टी बदलतात. काही प्रेमविवाह देखील फसतात. त्यामुळे थेट परवानगी अथवा विरोध न करता योग्य आणि अयोग्य याची पारख करा आणि मगच आपल्या मुलीचा योग्य घरात द्या. एक गोष्ट लक्षात घ्या, चार लोक काय म्हणतील हा विचार करू नका. ही चार लोक कधीच आपली नसतात, ना सुखात ना दुखात. त्यामुळे आपल्या पुरता विचार करा. आपल्या लेकरांचा अगोदर विचार करा. लोकांना काय विचार करू देत. शेवटी चांगले केले तर जळणार आणि वाईट केले तरही जळणार. ही चार लोक आहेतच तशी. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.